मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या भव्य असं जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरीचा किताबाचा मानकरी असणारं 7-12चं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि जवळपास टोटल 48 गट मित्रांनो या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये काढण्यात आलेले आहेत. या मैदानात काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर असेल, हरण्या 301 असेल, बावधनकरांचा लक्ष्या, बकासुर आणि शेवाळाबांचा मित्रांनो पाखऱ्या किंवा बावऱ्या यांच्या नावानं मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये चिट्टा निघाले आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते मंडळी, निसर्ग गार्डन कात्रज या नावानं मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 9 आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 6. तर या दोन चिठ्ठ्यांमध्ये मित्रांनो मांगड्या तात्यांचा मित्रांनो वजीर या 7-12च्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो मोरदरीचा हरण्या जो चालू सीझनमध्ये मित्रांनो सलग 6 ते 7 मैदानामध्ये गुलालाचा मारकरी ठरलेला मोरदरीकरांचा हरण्या याच्या नावानं देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 4 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो हरण्याच्या नावानं देखील या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो बावधनकराच्या लक्ष्याच्या नावानं देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 7 वरती मित्रांनो बावधनकरांच्या लक्ष्याच्या नावानं या लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला समजलं जातो तो रायफल 8181 हा या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8 वरती रायफल 8181 नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. परंतु मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला असं समजलं आहे की रायफलच्या ऐवजी सिकंदर मित्रांनो पळणार आहे. ते तुम्हाला उद्याच्या मैदानामध्येच मित्रांनो समजेल. रायफल किंवा सिकंदर या दोघांपैकी एक तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूरच्या नावानं मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. बकासूर हा मित्रांनो 100% उद्याच्या या 7-12 मैदानामध्ये पळणार आहे आपल्याला माहीत आहे. मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 3 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये बकासूर तुम्हाला बकासूरचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्यानुसार जे काही नियोजन होईल त्या पद्धतीने मित्रांनो गट क्रमांक 11 किंवा गट क्रमांक 29मध्ये तुम्हाला बकासूर देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर शेवाळाबांच्या नावानं देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. त्या म्हणजे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6, गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 6 अशा 3 चिठ्ठ्या मित्रांनो जवळपास शेवाळाबांच्या नावाने निघाल्या आहेत. यामध्ये पाखऱ्या किंवा बावऱ्या पळणार तर मित्रांनो आपल्याला माहिती मिळालेल्या माहितीनुसार जास्त करून मित्रांनो बावऱ्या या 7-12च्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बकासुर आणि महिब्या ही रुस्तम हिंदकेसरी जोडी उद्याच्या 7-12 मैदानामध्ये पळणार का अशी बरेच मित्रांनो चर्चा सुरू झाली आहे आणि त्याचे कारण कशामुळे आहे तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल काही वेळापूर्वी बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी मित्रांनो त्यांच्या स्वतःच्या इन्स्टा IDवरती मित्रांनो एक स्टेटस टाकला आहे. तो म्हणजे रुस्तम हिंदकेसरी महिब्याचे मालक सदाभाऊ कदम मास्तर रिटायर आणि मोहिल शेठ यांचा फोटो मित्रांनो त्यांनी इन्स्टावरती शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो बकासुर आणि महिब्या ही जोडी उद्याच्या या 7-12 मैदानामध्ये पळणार का अशी चर्चा मित्रांनो झालेली आहे. तर त्याबाबत मित्रांनो असं 100% पूर्ण माहिती तरी मित्रांनो त्याच्या पद्धतीची मिळाली नाही आहे. त्यांनी स्टोरी तर आपल्या इन्स्टावरती नक्कीच मित्रांनो टाकली आहे, तुम्ही फोटो देखील पाहू शकताय. त्या पद्धतीनं जर मित्रांनो ही जोडी पळणार असेल तर त्याबाबत जर आपल्याला मित्रांनो तशी काय लवकरात लवकर अपडेट मिळाली तर आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.